बघा, उद्याची संक्रांत आहे आणि मी इथे मस्त असा 2 किलोचा चिवडा आणि 5 ते 6 पायल्यांचे मुरमुऱ्याचे लाडू तयार केलेले आहे. आणि हे लाडू इतके कडक झाले आहेत की खूप सुंदर असे लागतात. असे बघा किती आवाज येत आहे, आवाजावरून लक्षात येते. अजिबात मस्त इथे खूप छान असे झालेले आहेत लाडू आणि असे डब्बा भरलेला आहे ह्या लाडवांचा. तर बघा, मस्त सुंदर असे मी संक्रांतीनिमित्त लाडू तयार केलेले आहे, लाडू आणि मुरमुऱ्याचे लाडू आणि चिवडा. कारण आमच्याकडे भरपूर असं करतात, प्रत्येकांच्याच घरी करतात आमच्या इकडे चिवडा आणि लाडू, मुरमुऱ्याचे लाडू. तर मी असे गावरान पद्धतीने कशाप्रकारे लाडू बांधतात आणि कशाप्रकारे चिवडा तयार करतात चुलीवर अगदी मस्त असा आमच्या गावाकडे अशाच पद्धतीने केला जातो प्रत्येकांच्या घरी चिवडा आणि मुरमुऱ्याचे लाडू आणि तिळाचे सुद्धा लाडू करतात, पण मी तिळाचे लाडू नंतर दाखवणार आहे. तर चिवडा आणि लाडू मी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही बघा, ही पायली आहे, 4 ग्लास ची एक पायली, 4 ग्लास समजा इथे असेल मुरमुरे, त्याचा मुरमुरे तर 1 ग्लास होतात. तर ह्या पायलीच्या मापाने मी 10 पायल्या मुरमुरे घेतले होते, पण सर्व हे स्वच्छ सुरुवातीला चाळून घेते आणि नंतर मग असे सुपाने याला असं समोर काढून, कारण असं म्हणजे साफ करून घेते, कारण याच्यामध्ये माती भरपूर असते. कारण हे जे आहेत मुरमुरे हे गावठी पद्धतीने जे ढिवर लोक असतात त्यांच्याकडे हे फोडल्या जातात, त्यांच्याकडले इथे मी मुरमुरे एकदम ताजे मुरमुरे घेतलेले आहे. बघा किती असे गरम गरमसुद्धा आहेत आणि असे छान असे क्रिस्पी झालेले आहेत मुरमुरे, कारण दुकानातले मुरमुरे नाही आहेत हे. तर आता मी चुलीवर तुम्हाला करून दाखवते. तर इथे चुलीवर सुरुवातीला घमेल घेतलेलं आहे, आम्ही याला घमेलच म्हणतो, असं मोठं पातेलं, आणि त्याला राखाड म्हणजे काळं नाही झाले पाहिजे म्हणून खाली असं माती लावलेली आहे आणि पाणी टाकून घेत आहे घमेल्यामध्ये. आणि इथे मी 1 किलो गूळ घेतलेला आहे, गूळ मोजून घेतलेला आहे. तर इथे अंदाजानेच करणार आहे, पण गूळ 1 किलो घेतलेला आहे, पण मी अंदाजानेच इथे करणार आहे. तर माझ्यासोबत इथे माझ्या सोबतीला माझ्या बाई आहेत ज्या माझ्याकडे काम करतात, त्या मला मदत करू लागतात बरीचशी. तर त्यांच्यासोबत मी इथे तयार करून दाखवणार आहे तुम्हाला चिवडा आणि लाडू. कारण हे जे मुरमुऱ्याचे लाडू आहेत ते एकट्या बाईचे काम नाही आहे इतक्या मोठ्या प्रमाणात मुरमुऱ्याचे लाडू तयार करणं. तर दोघीं मिळून आम्ही तयार करणार आहोत. तर दाखवते तुम्हाला. तर बघा, हे जे गूळ आहे ते चांगला वितळून घ्यायचं आहे पाणी टाकून. सुरुवातीला खूप जास्त असं पाणी टाकलेलं नाही, मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि याला आता गूळ जेव्हा पातळ झालं तेव्हा त्याला चहा गाळणीने गाळून घ्यायचं आहे. मी इथे गाळत आहे, कॅमेरा थोडा बाजूला झालेला आहे कारण मी चाळणी धरलेली आहे म्हणून. तर कारण याच्यामध्ये माती वगैरे अशी असते गुळामध्ये, आमच्याकडल्या गुळामध्ये बरेचदा माती असते, चिकट गूळ वापरलेला आहे मी. तर मी चाळून घेतलं आणि जे घमेल आहे भांडं ते चांगलं धुवून घेतलं पाण्याने आणि नंतर ते जे हे गुळाचं जो पाक आहे तो याच्यामध्ये टाकून घेतला, पुन्हा ओतून घेतला आणि याला चांगलं आता गरम होऊ द्यायचं आहे.
म्हणजे असा कळकळीत पाक करायचा आहे, चांगला फेस येतपर्यंत पाक करायचा आहे. समजा आपण इथे बघायची काहीच गरज नाही, प्लेटमध्ये वगैरे काढून चांगला असा फसफसला असा फेस आला आणि त्याचा कलर असा थोडासा असा लाईटसर आला, म्हणजे असा पांढुरका आला तर समजून जायचं की आपला पाक जो आहे तो चांगला झालेला आहे. तर इथे मी थोडेसे डाळिया शेंगदाणे भाजून घेतले आहे, थोडीशी तीळ घालायची आहे आणि थोडीशी विलायची पावडर मी तयार जवळ आणून ठेवले आहे सगळं सामान. तर बाबा पाक अशा प्रकारे आपल्याला इथे झालेलाच आहे. चुलीवर अगदी पटकन होतं आहे आपला गॅसपेक्षा, कारण जास्त प्रमाणात करायचं आहे म्हणून चुलीवरच करायला परवडत असते. तर इथे मी बघत आहे थोडंसं पाक चांगला असा टणकन आवाज आला पाहिजे तरच आपला पाक जो आहे तो झाला समजायचा. पण आम्हाला सवय आहे अशा प्रकारे करायची, तर आम्ही पाण्यात वगैरे बघत नाही, डायरेक्ट करतो असं पाक. तर आता खाली उतरवला आहे, कारण चुलीवर आता करता येणार नाही, कारण चुलीचा विस्तो असं लागतं एकसारखं म्हणून. असं बघा अशा प्रकारे मी पाक तयार करून घेतलेला आहे इथे आम्ही. आणि आता इथे लागतील तेवढे मुरमुरे टाकत आहे, कारण हे 10 पायले आम्ही मुरमुरे घेतले होते, त्या पायलीनी दाखवलं तुम्हाला त्या पायलीनी. तर थोडे थोडे लागले तर टाकायचे आहे, कारण असा अंदाजाने करण्यापेक्षा लागेल तेवढेच मुरमुरे टाकायचे. खूप जास्त असे भरपूर एका वेळेस टाकायचे नाही, थोडे थोडे करत टाकायचे. आणि मुरमुरे टाकल्यानंतरच इथे जे शेंगदाणे डाळिया वगैरे आहेत ते तीळ वगैरे आहे ते टाकायचे, म्हणजे मुरमुऱ्याला चांगले लागतात. जर पाकामध्ये टाकले तर पूर्ण ते त्या भांड्याला चिपकतात, म्हणून वरतून टाकायचे तसे विलायची पावडर वगैरे. आणि त्या बाई घाटत आहेत असं म्हणजे हलवत आहेत त्याला एकसारखं आणि मी इथे बाकीचं सगळं साहित्य टाकत आहे. तर हलवून घ्यायचं आहे, बराच वेळ लागतो थोडासा याला, म्हणजे मेहनतीचं काम आहे थोडंसं. मला थोडंसं अजून जास्त डार्क वाटत होतं म्हणून थोडेसे मुरमुरे मी अजून घातलेले आहेत, तरी पण मी 5 ते 6 पायल्या अंदाजाने इथे मुरमुरे वापरलेले आहेत. तर बघा असं चांगलं आजूबाजूने मिक्स करायचं आहे. चांगले जेवढे लाडू आपल्याला गोड गोड बनतील तेवढेच लाडू चांगले टेस्टी लागतील, म्हणून मी इथे गोडच ठेवलेला आहे लाडू. आणि गूळसुद्धा चिकट वापरायचा आहे, आपल्या लाडू जेव्हा करतो तेव्हा गूळसुद्धा चिकट वापरायचा आहे. तर जो नवीन गूळ असतो तो आम्ही इथे वापरलेला आहे. आता मी चांगलं मिक्स करून घेते पुन्हा. बाईंनी मिक्स केलेलं होतं पण मी पुन्हा अजून आजूबाजूला राहिलेलं चांगलं मिक्स करत आहे. आणि एक जण असं मोठं भांडं आहे म्हणून धरून ठेवावं लागते त्याला. आमच्याकडे प्रत्येकांच्या घरी अशा प्रकारचे मुरमुऱ्याचे लाडू बनवत असतात. चिवडा, मुरमुऱ्याचे लाडू भरपूर प्रमाणात करतात, कारण सगळ्या शेजाऱ्यांना वगैरे असं द्यावं लागतं. गावामध्ये पद्धत असते, सगळ्यांना आजूबाजूला द्यावं लागते भरपूर घरी असं, म्हणून जास्त प्रमाणात केल्या जाते चिवडा आणि लाडू. संक्रांतीला आमच्याकडे पोहे बनवण्याची पद्धत आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा आता असे पाण्याचा हात लावलेला आहे, काही तेल वगैरे लावायची गरज नाही, फक्त पाण्याने हात ओला करायचा आणि असे पटापट लाडू वळून घ्यायचे आहे, म्हणजे बांधून घ्यायचे आहे. आमच्याकडे ज्या मुरमुरे विकणाऱ्या बाया येतात त्यासुद्धा बांधून देतात. जर आपण बांधून मागितले लाडू तर त्यासुद्धा बांधून देतात आपल्याला.
मी सुरुवातीला तसंच बांधून घ्यायची, पण आता बांधत नाही, आता घरीच बांधत असते. तर बघा अशा प्रकारे छान असे गोल गरगरीत लाडू मी इथे बांधून राहिलेली आहे. पटकन होतात असे, 2 जण पाहिजे, 2 किंवा 3 जणंसुद्धा लागू शकतात जर जास्त प्रमाणात असेल तर. एकट्या बाईचं काम नाही आहे अजिबात. जर एकटीने करायचे असेल तर मग थोडंसं थोड्या थोड्या प्रमाणात करायचं, 1 पायली 2 पायली असे, कारण थंड झालं की अजिबात जास्त म्हणजे बांधता येणार नाही लाडूला. बघा आता संपूर्ण लाडू बांधून झाले आणि शेवटी हा असा याला असं चिपकलेलं आहे भांड्याला. तर पुन्हा इथे शेगडीवर बाईनी मांडलेलं आहे, चुलीवर सॉरी, आणि त्याचेसुद्धा लाडू बांधून घेतले आहे. बघा इतके मोठे लाडू झालेले आहेत. आता मी मोजले नाही, पण चांगले असे लाडू बनलेले आहे भरपूर प्रमाणात आणि ते सुद्धा लाडू बांधून घेतलेले आहे, राहिलेलं होतं घमेल्यात ते. तर याला असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे चिपकत तर अजिबात नाही, थोडंसं चिपकल्यासारखे झाले तरी पण निघून जातात, असे वेगवेगळे छान होतात. आणि या सोपामध्ये जसे हलवायचे म्हणजे जे वाकडे इकडे असले तर ते सुद्धा गोल गोल होतात लाडू. बघा अशा प्रकारे मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. अगदी मार्केटपेक्षाही खूप सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. या लाडवाची रेसिपी मी पहिलेसुद्धा दाखवली होती. आणि आता तेच भांडं जे आहे घमेलं जे म्हणतात त्याला, ते मी स्वच्छ धुवून घेतलं आणि आता त्याच्यातच चिवडा तयार करायचा आहे. तर तेल टाकून घेते मी, कारण 2 किलो पोहे घेतले होते, अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत आणि बाकीचं साहित्यसुद्धा आहे. तर इथे तेल टाकलेलं आहे अंदाजे अर्धा ते पाऊण किलो, कारण 2 किलोचा चिवडा आहे, भरपूर प्रमाणात आहे. आणि चुलीवर कसं पटकन होतं चिवडा, गॅसवर उभे उभे करायला खूप कंटाळा येतो. आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धा किलोच्या जवळपास शेंगदाणे आहे. आता आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात करतो म्हणून आम्ही असं काही मोजून मापून घेत नाही, आपल्या अंदाजानेच घेतो, थोडं कमी किंवा जास्त. तर ज्यांना जर शेंगदाणे वगैरे भरपूर आवडत असतील तर ते खूप जास्त टाकतात. मी असं मध्यम आकारात टाकलेलं आहे, कमीत कमी इथे अर्धा किलो शेंगदाणे आहेत माझ्याजवळ, 2 किलोला अर्धा किलो भरपूर होतात. तर आता शेंगदाणे झाले, थोडेसे झाले की काढून ठेवायचे वगैरे आम्ही अजिबात भानगड लावत नाही, आम्ही डायरेक्ट करतो सगळं काही करायचं असलं तर. तर शेंगदाणे थोडेसे लालसर झाले की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आणि मग मी इथे मिरच्या टाकून घेतल्या, हिरव्या मिरच्या कापायच्या आहे, हिरव्या मिरच्या टाकून घेते सुरुवातीला. आणि नंतर मग इथे मी कांद्याची पातसुद्धा कापून ठेवली होती आणि कांदेसुद्धा कापून ठेवले होते आणि थोडा वेळ उन्हात घातले, कारण कामं भरपूर होते त्याच्यामुळे मी थोडंसं उन्हात वाळवत ठेवलं होतं. नाही वाळवलं तरी पटकन चांगले असे कांदे भाजून होतात. आणि चुलीवर तर पटकन चिवडा बनतो, कमीत कमी अर्धा तासात चिवडा बनवून जातो चांगला. पण गॅसवर त्याला 1 ते 1.5 तास लागतो, जास्तच लागतो, भाजायला भरपूर वेळ लागतो. तर अशा प्रकारे मी चांगले असे कांदे वगैरे होऊ देणार आहे. इथे चुलीवर चांगला विस्तव लागतो आणि पटकन होतात आपलं चिवडा. आता मी इथे चणे घातलेले आहे, तुम्ही डाळिया वगैरे घालू शकता. चण्याचासुद्धा चिवडा चांगला लागतो चणे टाकले तर. तर चणे थोडा वेळ होऊ द्यायचे, चणे मागवून टाकले कारण फुटलेले चणे आहेत त्याच्यामुळे पटकन होतात म्हणून मी मागे टाकलेले आहे. तर आता हे सगळं साहित्य चांगलं खरपूस झालेलं आहे आपलं, कांदे चांगले झालेले आहेत, ब्राऊन कलरचे होतपर्यंत टाकायचे कांदे. आता इथे मी आलं लसूण जिरा आणि धन्याची पेस्ट टाकली. बाईने काय केलं, झाऱ्यावरच टाकली, पण आता तेलात नंतर टाकून घेतलेलं आहे. तर थोडीशी तरी इथे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, म्हणजे चिवड्याला चांगला स्वाद येतो.
तर चांगला होऊ द्यायचा तेलामध्ये, आलं लसूण मस्त सुगंध येतो. आणि आता मी खाली उतरवलेलं आहे पातेलं, कारण इथे चुलीवर जर टाकलं तर पटकन मांडून ठेवलं आणि टाकलं तिखट मीठ तर जळू शकते, म्हणून पातेलं खाली उतरवलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तिखट, हळद, मीठ आता इथे चवीला टाकून घेणार आहे. मीठ, हळदसुद्धा टाकलेली आहे. आपल्या अंदाजाने इथे सगळे साहित्य टाकून घ्यायचे आहे कमी जास्त प्रमाणामध्ये. तर आता खालीच इथे मी पोहेसुद्धा टाकून घेत आहे. मला थोडी हळद कमी वाटली म्हणून मी हळदसुद्धा टाकून घेतली आता. आणि आता हे 2 किलो मी पोहे स्वच्छ उन्हात 2 ते 3 दिवस वाळवले, चांगले चाळून घेतले आणि आता हे टाकून घेत आहे पोहे. पोहे एकदम पातळ असे नाही आहेत, 2 नंबरचे पोहे आहेत हे, म्हणजे थोडेसे हलकेसे जाडसर आहेत आणि त्याचा चिवडा चांगला होतो, म्हणजे पोहे तुटतसुद्धा नाही. खूप जास्त जर पातळ घेतले पोहे तर मग ते तुटतात. आणि आता असं चमच्याने आणि झाऱ्याने आणि ताटाने हलवत आहे. बाईने इथे हाताला रुमाल बांधलेली आहे, कारण बांगड्या ज्या असतात त्या चुलीवर भरपूर असे गरम होतात आणि चटक्या लागतात हाताला, म्हणून त्यांनी असं रुमालसुद्धा बांधून घेतलेला आहे. मला पण असं लाजत होतं. तर भरपूर असं चुलीवरचं जेव्हा स्वयंपाक करतात तेव्हा अशा प्रकारे असं बांधून घ्यावं लागतं, म्हणजे हाताला चटका वगैरे लागत नाही बांगड्यांचा. तर आता पोहे टाकून झाले, पण मुरमुरे टाकायचे, चांगले मिक्स केलं आहे सगळं तिखट मिठामध्ये. बघा कलर चांगला चेंज झाला आहे. आता आपल्याला हा चिवडा पुन्हा भाजायचा आहे. जरी उन्हात मी पोहे वाळवले तरी पण चांगला कुरकुरीत चिवडा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी अर्धा चिवडा काढून ठेवलेला आहे. आणि आता हा चांगला खमंग भाजून घेणार आहे आणि याच्यामध्ये मुरमुरेसुद्धा टाकून घेणार आहे. तर असं 2 बॅचमध्ये मी इथे भाजणार आहे ह्या चिवड्याला, कारण एकाच वेळेस जर टाकलं आणि जर मुरमुरे टाकले तर चिवडा पूर्ण असं ह्या भांड्यावर होईल आणि आपल्याला घाटता असं हलवता येणार नाही, म्हणून मी इथे अर्ध अर्ध केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी 2 बॅचमध्ये चिवडा असा पूर्ण भाजून घेणार आहे खमंग असा. अगदी 15 ते 20 दिवस, 1 महिनासुद्धा चिवडा हा आरामात राहतो, खराब होत नाही आणि काही नाही. आम्ही दिवाळीतसुद्धा अशा प्रकारे 2-2 3-3 किलोचा चिवडा तयार करत असतो. बघा आता दोन्ही चिवडा झालेला आहे भाजून आणि आता एकत्र मिक्स केलेला आहे मी 2 बॅचमध्ये. हे भाजल्यानंतर आता इथे साखर टाकून घेते आणि थोडीशी तीळसुद्धा टाकते, कारण संक्रांत आहे म्हणून थोडीशी मी इथे तीळ भाजून घेतली होती. आता मी इथे चांगलं मिक्स करून घेत आहे, दाखवलं नाही तुम्हाला पण चांगलं मिक्स करून घेतलं, झाऱ्या आणि ताटीने चांगलं मिक्स करून घेतलं. आणि बघा किती कुरकुरीत झालेला आहे हा चिवडा, असं हाताने दाबताच छान आणि असाच राहतो हा 15-20 दिवस, 1 महिना अजिबात नरम पडत नाही अशा प्रकारचा जर चिवडा केला तर. बघा आता मी हे जे लाडू होते मुरमुऱ्याचे ते आता थंड झाल्यानंतर असे डब्यामध्ये भरून घेत आहे संपूर्ण लाडू. छान असे गोल गरगरीत लाडू म्हणजे तयार झालेले आहे इथे आणि खायला तर खूपच छान लागतात, मला तर हे लाडू खूप आवडतात. आता इथे ह्या या चिवड्यामध्ये इथे मी थोडेसे इथे खोबरा मला विसरली होती मी खोबऱ्याचे काप टाकणं, आणि तर ते तळून घेतलेले आहे इथे आणि थोडेसे मक्याचे पोहेसुद्धा तळून घेतलेले आहे.
आणि ते असं मिक्स करून घेत आहे. आणि चिवडा थंड झाल्यानंतरच डब्यात भरून ठेवायचा आहे, अजिबात गरम गरम भरायचा नाही. आणि जर डब्यात भरून जरी ठेवला तरी पण तो झाकण लावायचा नाही चिवड्याच्या डब्याचं. तर बघा अशा प्रकारे मी 2 किलोचा चिवडा आणि 5 ते 6 पायल्यांचे मुरमुऱ्याचे लाडू इथे संक्रांतीला तयार करून घेतलेले आहे. बघा बघा मस्त असा डब्बा भरलेला आहे. चांगले मोठे मोठे डबे आहेत हे, कमीत कमी 20 किलो धान्य याच्यामध्ये आरामात मावतील एवढे मोठे मोठे डबे आहेत हे. तर प्रत्येक वर्षी आम्ही अशा प्रकारचे चिवडा आणि लाडू तयार करत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Pushpa's Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला.